नमस्कार. आज आमच्याकडे खूप पाहुणे आलेले.
हो काय खूप आलेले आहे.
हा, उद्या आमच्या पिल्ल्याचं बारसं आहे म्हणून आमच्याकडे पाहुणे आलेले.
का कोणाच्या ना कोणा शब्दाव ना काय
आपण शोधलेले आहे ना दोन नाव.
कुठले हो?
कुठले दोन नाव आहे आपण सांगितलेले आहे, सध्या ठरवलेले आहे. नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मजेत असणार. स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इकडे तयारी वगैरे चालू आहे आईची आणि राधिकाची. झाली का तयारी सर्व?
हो.
इकडे बॅगा वगैरे भरलेला आहे, कारण काल चालू होतं कुठेतरी जायचं म्हणून. कुठे जायचं होतं आपल्याला?
जालन्याला मामाच्या घरी.
जालन्याला जायचं. हां, सर्वाला, कारण आई नाही विसरू शकत. आणि जायचं पण एक तुम्हाला शूट दाखवायचा होता लग्नातला, पण लग्नातनी कसं ऐन वेळ मोबाईलचं थोडंसं जे आहे प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे जो लग्नातला शूट आहे तो काही दाखवता आला नाही. आणि बरेच जण काल आपल्या व्हिडिओची वाट पाहत असेल, त्यासाठी सॉरी म्हणतो, कारण वेळेवरती व्हिडिओ वगैरे नाही पडला. पण तोच व्हिडिओ मी आज सकाळी टाकलेला आहे, कालचा व्हिडिओ, कारण वेळेवरती खूप उशीर झालेला होता. दहा ते अकरा वाजले होते त्या व्हिडिओला, त्याच्यामुळे एवढ्या उशिरा व्हिडिओ टाकून वगैरे काही फायदा नव्हता. त्याच्यामुळे आज सकाळी व्हिडिओ टाकलेला आहे. कसं आहे, बऱ्याच वेळा मोबाईलचा वगैरे किंवा याचा प्रॉब्लेम येतो ना, त्याच्यामुळे तसं होतेच. मग जायचं का?
हो जाऊ ना.
कारण आईचं आधीपासून तयारी चालूच होती सर्व जायचं म्हणून.
हो, मी तर आधीच जात होते त्या लग्नाच्या ना चांगले कपडे.
काय काय घेतलं सोबत? कपडे सर्व.
हो,
आणखी इकडं
ते कुरड्या घेतल्या फक्त.
हां, अरे वा, गुड मॉर्निंग, नमस्कार.
गुड मॉर्निंग. नमस्कार.
झाली सर्व तयारी?
हो.
आणि ही काल घेतलीच साडी आहे, मस्तपैकी छान आहे ना, तीच घेतलेली आहे.
हो.
कारण कुठं जायचं म्हटलं पाहिजेच थोडंसं त्याच्या हिशोबाने आहे ना. खा बापा, लय चालू होतं हट्ट, कुठं किती हट्ट चालू होता, किती हे चालू होतं, मला पण याचं मला पण याचं.
<laughs> मग
दोन दिवस झाले, तीन दिवस झाले. आणि पण आपल्यासोबत आणखी एक पण येणार.
हो.
कोण?
ताई येणार आहेत ना सुवर्ण ते?
सुवर्णाताई काल लग्नाला आली होती.
हो.
मग जाताना गाव पण आहे तिकडं.
मग आता काय करायचं? इकडून जाताना जायचं का त्यांच्या?
ताईच्या घरचा आता निर्णय सध्या नाही सांगू शकत आपण, नक्की नाही आहे.
नक्की नाही. हं.
जर ताईच्या घरी जर गेलं तर ताईच्या घरचा व्हिडिओ राहील, जर आपण जालन्याला गेलो तर एक जालन्याचा व्हिडिओ राहील.
तिकडे वेळ नाही. हं. तिकडे वेळ नाही झाला पाहिजे.
कुठं?
जालन्याला झाला.
हो, जालन्याला जायला कसं उशीर तर होणारच ना.
हा, त्यामुळे.
हां, आणि आपलं फक्त जालन्याला जे आहे ते जायचं चालू आहे. चला मग फटाफट. आई असं आहे, बॅगा तर भरल्याच आहे सर्व.
जायचं ना, सर्वजण जायचं.
हे का बापा, मलाच उचल लागते काय आता?
एक आतमध्ये आहे. मग कोण उचलणार आहे मग?
हा, आणखी बॅगा मोठमोठ्या दोन तीन बॅगा पॅक केलेल्या आहे. कारण कुठं जायचं म्हटलं सर्व तिघा जणांचं कपडे त्यातनी आणखी सामान, आईनं काय काय भरलं तर थोडंसं सर्व सोयीस्कर.
उचल. सर्व सोयीस्कर जावं लागते. चला, भेटूया पुढच्या शूटमध्ये.
चला हो पुढचा बापा बापा रोजच पलटी होईल संत्र्याच्या गाडी.
ट्रक उलटायला पूर्ण.
हम्म मंदात पाय ना असा ट्रक. हा बापा पाय
किती माल आहे.
ट्रक पलटी आला असेल. त्यांचा ठेका आला असेल. थोडा पंचर झाला ट्रक,
नाही नाही.
पलटी आला तर पूर्ण. सुवर्णाताई पण आहे सोबत आपल्या, कारण तिचा व्हिडिओ वगैरे घेताना आला तर तेव्हाच शूट वगैरे दाखवला थोडंसं. घ्या म्हटलं गाडी चालतात. जालन्याला येणार ना
नाही, मेकरला.
मेकर पण तसं. चला दोघे जणी आहे. आणि इकडे फोनवर बोलणं चालू आहे, कारण चालू राहणारच आहे फोनवर बोलणं.
तो म्हणे मी दोनातले आहो.
तर मित्रांनो आत्ताच आम्ही आलेलो आहे इकडं जालन्याला. आई आहे, राधिका आहे आणि मावशी पण आहे इकडं. तर दोघी बहिणीची भेट झालेली आहे. राधिका पण आहे, आहे ना?
हो, कधी घेऊन नाही तो लग्नापासून.
तुम्ही कधीच कधी यायला इकडं?
आम्ही लय झाले आता तीन हप्ते.
हम्म
हम्म तीन हप्ते झाले आम्हाला या.
तीन हप्ते दिवस म्हणजे जवळपास झाले पंधरा वीस दिवस झालेले आहे.
हो हो हो.
वीस दिवसाच्या वर आणि आज भेट झालेली आहे.
हं.
घेतली का भेट?
हो,
का आणखी घेणं चालू आहे?
हा.
चालू आहे.
आताच आलो, फ्रेश वगैरे झालं थोडंसं, मस्त सरबत घेतलं, सरबत केलेलं. आणि परी पण आलेली आहे. परी, अ परी बेटा इकडे बघ, दुसऱ्या कामात आहे ती, नाही बघणार.
परी.
हे रुद्र इकडे आहे, रुद्र आहे इथं आहे. नमस्कार कर.
गेली झाली.
नाही, आजी इकडे बाहेर आहे. आजी खूप दिवसानंतर दिसला बा आपल्या व्हिडिओमध्ये. आजी आहे इकडं. नमस्कार.
नमस्कार.
बाप रे बाप, खूप दिवसानंतर भेट झालेली आहे आजीची.
हो मग.
मग लेकीसोबत झाली का तुमची भेट?
हा, झाली नातीच झाली.
बोलत नाही.
बोल.
नातीसोबत, नातसुनीसोबत?
हा हा.
मग आजी बरं आहे का?
हा बरी.
तब्येत चालला का?
तब्येत बरी. तब्येत बरी आहे.
हम्म. का आमची तब्येत चांगली?
चांगली. हो चांगली.
चांगली आहे का?
आता आम्हाला जाणं भाऊ पुण्याला.
पुण्याला नाही, इकडे चला आता.
नाही.
आहे ना, चलायचं ना आपल्या इकडं.
नाही, हे कोण सांभाळेल?
हा
चिली पिली आहेत ना.
कोण कोण आहे?
हे परी आहे, ते ही आहे.
अ, परी परी इकडे ना. हा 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 परी इकडे आलेली आहे आपल्या व्हिडिओ मध्ये खूप दिवसानंतर.
हं. हा हा हा
आणि पिऊ पण चालू आहे थोडस लढणं वगैरे आहे ना.
हा. काय बाई, काय काय?
मग ओ ओ
आले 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 आले. हा मामाकडे पा, मामाकडे मामाकडे मामा आहे.
हम्म
हा मामा.
मग पिऊ आहे आणि रितिका
ती झोपली असं, झोपली असं.
झोपलेली आहे तिकडं.
हा हा
रितिकाला भेटायचं होतं पण झोपलेलं आहे तिकडं.
हो का?
हा बाय, सर्व ओळखते. हा आजीला ओळखते, मामीला ओळखते.
हा हा हो. तिला जेव घालणार बरं असं.
नवीन माणसांची राहत नाही पिऊ. हा आहे ना, तुमची ओळख झाली असेल पिऊ सोबत, रितिका सोबत.
काय हो मग. हा
आता
हा हा हा
असं चालू आहे इकडं, चालतं सर्व भेटा चालवले आहे. आणि तिघी मायले की
हा
मामाच्या पायाला लागलेलं होतं ते पण वगैरे भेट घेत चालू होतं.
हा
पुण्याला जायचं का मग?
हा पुणे, हा पुणे पुण्याला.
हो का?
हा कसं आहे आता दोन तीन लेकरं बाळ त्यांच्या नुसता झोका द्यायला बरं झालं. आपलं दुसरं काय आहे त्याचं?
पुण्याला नाही, तपनला चला आता. आहे ना झोके द्यायला आहेत ना बाकीचे.
नाही लेकर मग येईन.
आणि सकाळपासूनचा प्रवास जो होता तो आता थांबलेला इथं
जेवले का नाही तुम्ही? जेवण नाही तुम्ही? नाही.
आहे ना. किती वाजलेले ना? चार वाजत आलेले.
चार वाजता आली.
हम्म. आणि इकडे आलेले आहेत सर्व, हिच्यावर पण आलेले आहे. मनीषा वहिनी बरं आहे का?
हो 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 भाऊजी. हम्म.
दादा येणार होता, संतोष येणार होता,
येणार आहे ते दोन दिवसांनी.
एक दोन दिवसानंतर येणार थांबून
येणार आहे.
येणार नक्की नाही त्याचं.
हा नक्की नाही.
तसं आमचं नक्की नव्हतं, तसं नक्की नाही आहे.
हा येतील बाबा म्हणा ते आले म्हणून.
आणि आपली सोनल पण आलेली इकडं.
ऐकलं? येतील म्हणून आले असं ना.
सोनल कधी येला तू?
कधी गेला नाही, अजून सुरू बी नाही झाले.
तुझे पेपर संपले? सुरू सुरू व्हायचे आहे का पूर्ण? राणीची बाकी आहे. रुद्र
नमस्कार करणार आम्हाला.
आहे आहे रुद्र नाही करत, रुद्र वेगळं आहे. बरं वाटते का मग इथं आल्यावर? सर्वात चांगलं आईला वाटते, बाकीच्याच काही माहिती नाही.
हा
माहेरी आल्यावर वेगळंच असते.
भेटी झाल्या ना, भेटी मेन असतात ना.
मी नसते ना.
आजीची भेट, मामाची भेट, परीची भेट, आमची परीसोबत झाली बा भेट. आणखी आता उद्याचा प्रोग्राम राहणार सर याचा बारशाचा. आणि परी आपले जे आहे पिहू, रितिका यांचा ना सर्व. मग तू काही शोधलं का नाव घे?
नाव शोधलेत ना त्यांनी.
कोणत्या नावाने शोधात सांगितलं होतं? श वरून आहे ना, श वरून नाव शोधात सांगितलेलं होतं.
श हो का? शोधले मग? शोधले तर.
काही नक्की नाही की <coughs> कोणा कोणा शोधले असेल, कोणा कोण नाही, तर उद्या समजणारच आपल्याला नाव वगैरे काय ठेवणार आहे. तर सध्याची जे आहे ते भेट वगैरे चालू आहे, सर्व भेटी घेणं पूर्ण. मामी पण आलेले आहे, हो काय
नमस्कार. आज आमच्याकडे खूप पाहुणे आलेले.
खूप आलेले आहे.
हा, उद्या आमच्या पिल्ल्याचं बारसं आहे म्हणून आमच्याकडे पाहुणे आलेले.
बा इकडे झोका वगैरे देणं चालूच आहे आजीचा मस्तपैकी.
हो.
इकडं झोपलेले कोण आहे?
पिऊ.
तिकडं पिहू आहे आणि इकडं रितिका आहे, चिऊ आहे
पिऊ आहे ते. चिव.
रुचिका.
समथिंग नाव आहे.
हं.
पण नाव ठेवायचं उद्याचा कार्यक्रम आहे ना.
हा हा.
आणखी बाकीचे तिकडे आहेत त्या रूममध्ये, आणि इकडं बसलेल्या राधिका पण आहे. तर इकडं नाव ठेवण्याच्या प्रोग्रामसाठी सर्वजण आलेले आहे उद्याचं, आणि दोघीचं नाव वगैरे ठेवायचं आहे.
हं.
तर शोधलेलं आहे का तू नाव असं काही?
उद्या सांगते ना. उद्या
उद्या सांग.
आजी उद्या सांगणार आहे,
सांगणार आहे. हं.
उद्या सांगायचं आहे.
हं.
आपण शोधलंच नाही ना, सांग का कोणाच्या ना,
आपण शोधलेलं आहे ना दोन नाव?
काय काय शोधू?
कोणा शब्दावर ना. कुठल्या हो?
कुठले दोन नाव आहे आपण सांगितलेलं आहे, सध्या ठरवलेलं आहे, पण ते नाव उद्या ठरवणार का नाही ते आपल्या हातात नाही आहे.
हं. नाही.
दोन नाव कुठले
त्यांनी आणले ना करून बरोबर.
नाव ठेवासाठी? कुठले नाव आहे माहीत आहे ना तुला?
हम्म.
कुठले?
पूजा आणि मयुरी.
तर दोन नाव शोधलेले आहे.
हो, पण ते कोणाचे आहेत ते काही नेमकं माहिती नाही. दोघीचे.
हा, पूजा आणि मयुरी. ठीक आहे. आता पहिलं नाव फर्स्ट पियूचं आहे पूजा, आणि रितिकाचं मयुरी असं आहे समथिंग.
हम्म.
पण आता ते उद्याला समजणार कोणतं नाव ठेवलं. तर दोन नाव सुचवलेलं आहे राधिकानं, आईनं, दोघे मिळून. ठीक आहे.
हा.
तर फायनली तुम्ही पाहिलं असेल, मामी वगैरे आल्या व्हिडिओमध्ये, सर्वजण आलेले होते आणि भेट वगैरे झाली, सर्व सर्व मजेत आहे, व्यवस्थित सर्व.
झालं चालू.
हां. चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आपण इथंच संपत आहे,
मला घाम आला.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
Bye.